आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. तलवार हल्ल्याप्रकरणी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जत शहरातील जनावर बाजार परिसरात दोन गटांमध्ये झालेल्या वादातून तलवार आणि कोयत्याचा वापर करत जोरदार मारहाणीचा प्रकार घडला आहे. या घटनेत सुरेश खरात आणि रावसो मोटे हे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी मिरज येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. या प्रकरणी चार आरोपीविरुद्ध जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. गिरजाप्पा मारुती खांडेकर वय चौतीस, राहणार नाना पाटील वस्ती कंठी यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार दिनांक तीन जुलै रोजी ते तहसील कार्यालयात कामासाठी आले असता सायंकाळी साडेचारच्या सुमारास गावातील मित्र सुरेश खरात आणि रावसो मोटे यांच्यासह सातारा रोडवरील जनावर बाजाराजवळ गप्पा मारत बसले होते. यावेळी शुभम विटेकर, प्रमोद कांबळे, चाचा कांबळे यांच्यासोबत सुरेश चा चाच सुरेश याचा वाद झाला. वाद वाढत जाऊन शुभम विटेकर याने कोयत्याने रावसो मोटेवर तर अमर कांबळे याने तलवारीने सुरेश खरातवर हल्ला केला. घटनेत सुरेशच्या उजव्या हाताला आणि रावसोच्या डाव्या हाताला गंभीर जखमा झाल्या. यावेळी तक्रारदार गिरजाप्पा यांनी हस्तक्षेप करत कोयता पकडण्याचा प्रयत्न केला असता झटापटीत त्याच्या हातालाही दुखापत झाली. मारहाणीनंतर आरोपी घटनास्थळावरून मोटरसायकलवरून पळून गेले. त्यानंतर जखमींना तात्काळ जत ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना मिरज येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. या प्रकरणी जत पोलीस ठाण्यात शुभम शिवाजी विटेकर, अमर सुधाकर कांबळे, प्रमोद प्रभाकर कांबळे व चाचा वसंत कांबळे सर्व राहणार जत यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जत पोलीस करत आहेत. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.